नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरातील देवघर हे सर्वात पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेचं स्थान असतं. पण नकळत आपल्याकडून अशा काही चुका होतात ज्यामुळे या पवित्र जागेत वास्तुदोष किंवा देवदोष निर्माण होऊ शकतो. याचा थेट परिणाम आपल्या घराच्या सुखावर आणि प्रगतीवर होतो. आज आपण जाणून घेणार आहोत की देवघरात कोणत्या गोष्टी चुकूनही ठेवू नयेत आणि कोणते नियम पाळावेत. पहिली चूक, खंडित मूर्ती किंवा फाटलेला फोटो. सर्वात आधी जर तुमच्या देवघरात कोणतीही मूर्ती किंवा फोटो थोडा जरी तुटलेला, खंडित झालेला किंवा फाटलेला असेल तर तो आजच बाहेर काढा. खंडित मूर्तीची पूजा करणे अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक अडचणी येतात. अशा मूर्ती किंवा फोटोचे विधिवत विसर्जन करावे. दुसरी चूक, देवाचे रुद्ररूप. देवघरात देवाची नेहमी प्रसन्न, हसणारी आणि आशीर्वाद देणारी मूर्ती किंवा फोटो असावा. देवाचे रुद्र किंवा उग्र रूप असे जसे की महादेवाचे तांडव नृत्य, मारुतीचे संहारक रूप किंवा देवीचे युद्ध रूप घरातल्या देवघरात ठेवू नये. घरात सौम्य रूपाची पूजा केली जाते. तिसरी चूक, पूर्वजांचे, पितरांचे फोटो. आपल्या पूर्वजांबद्दल आपल्याला आदर असतोच, पण त्यांचे फोटो देवघरात देवांच्या मूर्तीसोबत ठेवणे शास्त्रानुसार चुकीचे आहे. पितरांचे स्थान वेगळे असते. देवघरात त्यांचे फोटो ठेवल्यास देवदोष लागतो आणि पूजेचे फळ मिळत नाही. चौथी चूक, आगपेटी किंवा पैसे. अनेक लोक दिवा लावण्यासाठी आगपेटी किंवा काही पैसे देवघरातच ठेवतात, पण या वस्तू पूजेच्या साहित्याचा भाग नाही. देवघरात पैसे किंवा तिजोरी ठेवल्याने लक्ष्मी चंचल होते असे मानले जाते. आगपेटी सुद्धा देवघरापासून दूर ठेवावी. पाचवी चूक, एकाच देवाच्या अनेक मूर्त्या. श्रद्धेपोटी आपण एकाच देवाच्या अनेक मूर्ती देवघरात ठेवतो, पण शास्त्रानुसार देवघरात एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो नसावेत. विशेषतः शिवलिंग ठेवत असाल तर ते अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नसावे आणि त्यावर नाग नसावा. आता काही महत्त्वाचे नियम. 1. देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. 2. पूजा करताना आपले तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे. 3. घरात आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या आशीर्वादानेच घराची प्रगती होते. 4. देवाला नैवेद्य दाखवताना त्यात मीठ, कांदा, लसूण किंवा निंबू वापरू नयेत. 5. तुपाचा किंवा तेलाचा दिवा कधीही एकत्र लावू नये. ते नेहमी वेगवेगळे असावेत. मित्रांनो, हे सोपे नियम पाळल्यास तुमच्या घरातील देवघर नेहमी प्रसन्न राहील आणि घरात सुख, शांती व समृद्धी लाभेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.